स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत खारपाडा दुसमी येथे रायगड जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त रॅली काढली. यावेळी शाळेमध्ये गावामधील मंडळांसोबत ध्वजावंदन करत मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शिक्षकांनी सर्व पालकांना रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कशाप्रकारे शिक्षण देण्यात येते, तसेच पालकांनी मुलांसोबत कसे वागावे यावर मार्गदर्शन केले.
उपस्थित मान्यवर, गुरुजन व मित्रमैत्रिणींनो, आज स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. आज पंधरा ऑगस्ट, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य मिळून आजतागायत आपण लोकशाही टिकवू शकलो याचा सार्थ अभिमान वाटत असला तरी क्रांतिकारकांच्या शौर्याने व बलिदानाने मिळालेला स्वतंत्र भारत आज अंतर्गत संघर्षाने पोखरला जात आहे असे दिसून येते. स्वकीय स्वकीयांवर अत्याचार करत आहेत. विकृत व विध्वंसक वृत्ती वाढीला लागल्या आहेत. राजकीय अस्थिरतेमुळे राजकारणातील गुन्हेगारी फोफावत आहेत. अतिरेकी, घुसखोरी, जातीयवाद, फुटीरता, भ्रष्टाचार, परकीय हस्तक्षेप या गोष्टींची भारतीय समाज जीवनाला जणू की वाळवी लागली आहे. स्वतंत्रपूर्व काळात राष्ट्रीयत्वाच्या राष्ट्रज्योतीने राष्ट्रीय अस्मिता उजळून निघाली होती, पण आज राष्ट्रभावनेला शह बसतो आहे. जातीयतेच्या नावाखाली हुतात्म्यांच्या वाटण्या होत आहेत. राष्ट्रीयत्व जणू की अभ्यासच ठरत आहे. देशाला नेमकी कोणती दिशा मिळणार तेच कळत नाही. गेल्या सत गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात स्वतंत्र भारताने काय कमावले आणि काय गमावले याचा हिशेब मांडला तर गमावलेल्या गोष्टी अधिक सापडतील. आजच्या वैश्विकरणाच्या युगात वैज्ञानिक क्षेत्रात भारताचा जगात चौथा क्रमांक लागतो. प्रगती करत आहोत याची जाणीव असून सुद्धा आपण अनेक मौलिक गोष्टी गमावत आहोत हे निष्कर्षानंतर दिसून येते. राष्ट्रीय एकात्मतेचा खरा उदय लोकांच्या अंतःकरणात होत असून हक्काची आणि कर्तव्याची जागृती करणारे, मायभूमीची व्रतस्थ वृत्तीने सेवा करणारे, समर्पणशील, स्वाभिमानी कार्यकर्ते घडवणे गरजेचे आहे. भारतीय भारतीय संरचना लोकशाही पद्धतीची असली तरी भारतीय समाजव्यवस्था लोकशाही विरोधी आहे. घटनाकारांना अपेक्षित असलेले रूप व आजचे लोकशाहीचे रूप सारखे आहे का? आणि असेल तर ते आपण राबवत आहोत का? तसेच स्वातंत्र्याचा उपभोग सर्वांना सारखा घेता येतो का? जर का घेता येत नसेल तर प्राणाची आहुती देऊन मिळवलेले स्वातंत्र्य कोणासाठी व कशासाठी मिळवले याचा विचार करणे गरजेचे आहे.
स्वतंत्र काही कायदा आणि संस्थाचा परिपाक नाही. कायदा मोडता येतो, संस्था विसर्जित होतात, लोकांना जबरदस्तीने गुलाम करता येतं, परंतु त्यांना जबरदस्तीने स्वतंत्र करता येत नाही. स्वतंत्र मिळते कारण ज्यांची पात्रता असते, ते टिकते कारण तिची मनीषा असते. इंग्रजांच्या गुलामगिरीतून सुटून आज इतकी वर्ष झाली, परंतु आज आपण आपल्या मनाला मुक्त केले आहे का? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भारत, जय संविधान, जय भारत.
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांना स्वा भारतात स्वातंत्र्य कर करणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया आणि देशाच्या देशाचा अभिमान बा बाळगूया. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
राष्ट्रीय सण म्हणून हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा करतो. राष्ट्रीय झेंड्याला सलामी देऊन राष्ट्रगीत म्हणतो, देशभक्तीपर गीते ऐकतो, घराघरावर तिरंगा लावतो, गाड्यांना तिरंगा बांधतो. हे स्वातंत्र्य आपल्याला इतक्या सहजासहजी मिळालं नाही, तर ते मिळवून देण्यासाठी कोणी फासावर गेलं, कोणी तुरुंगवास भोगावा लागला, तर कोणाला तर कोणाला इंग्रज अधिकाऱ्यांच्या गोळ्या झेलून मरण पत्करावे लागले, तर कोणाला इंग्रजांच्या मालवाहू गाडीखाली चिरडून मरण पत्करावे लागले. तेव्हा कुठेही भारतमाता इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाली. म्हणून सांगते, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, भारत माता की.
आज पंधरा ऑगस्ट भारतात स्वातंत्र्य दिन. आपण हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करतो. राष्ट्रीय झेंड्याला सलामी देऊन राष्ट्रगीत म्हणतो, देशभक्तीपर गीत ऐकतो, घराघरावर तिरंगा लावतो, गाड्यांना तिरंगा बांधतो. हे स्वातंत्र्य आपल्याला इतक्या सहजासहजी नाही मिळाले, तर ते मिळवून देण्यासाठी इंग्रजांना या देशातून हाकलून देण्यासाठी कोणी फासावर गेले, तर कोणाला तुरुंगवास भोगावा लागला, तर कोणाला इंग्रज अधिकाऱ्यांच्या गोळ्या झेलून मरण पत्करावे लागले, तर कोणाला इंग्रजांच्या वाव माळवाहू गाडीखाली चिरडून मरण पत्करावे लागले. तेव्हा कुठेही भारत माता इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाली. म्हणून सांगतो, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू. एवढे बोलून मी येथे थांबतो. जय हिंद, भारत माता की.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठांना, आदरणीय मुख्याध्यापक महोदय आणि माझे प्रिय शिक्षक, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव अष्टक अविनाश ठाकूर. मी वर्ग चौथीचा विद्यार्थी आहे. स्वातंत्र्याच्या या पवित्र दिनी आज मी माझे विचार तुम्हा सर्वांसमोर मांडण्यासाठी आलो आहे. आज भारतात स्वातंत्र्य मिळून सत्तेचाळीस रोजी भारताला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली. या मान्यतेसाठी देशाच्या सेनानींनी सर्वस्वाचा त्याग केला आहे. स्वातंत्र्याचा हा उत्सव प्रत्येक घरात आणि प्रत्येक संस्थेत दिसत असला तरी राष्ट्रीय स्तरावर हा कार्यक्रम दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आयोजित केला जातो. या दिवशी देशाचे पंतप्रधान लाल तटबंदीवरून देशातील जनतेचे अभिवादन स्वीकारतात व ध्वजारोहण करतात. यानंतर देशाचे पंतप्रधान देशाला संबोधित करतात आणि भाषण देतात. मित्रांनो, आपण सर्व मिळून तिरंग्याला सलाम करून हा सण साजरा करूया आणि सेनानींच्या बलिदानाचे स्मरण करूया. एवढे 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 बोलून मी इथे येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील शाळा आणि शहरी भागातील शाळा या दोन शाळांमध्ये जर आपण तफावत पाहिली तर आपल्याला असं दिसून येतं की शहरी भागातील ज्या शाळा आहेत तिथं मोठ्या संख्येनं मुलं शाळेत जातात, पण तिथली शिक्षण पद्धती वगैरे जर आपण थोडंसं न्याहाळली किंवा निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसून येईल की तिथं विद्यार्थ्यांना पालकांकडून अभ्यास करून घेतला जातो. संध्याकाळी शाळा सुटताना त्या मुलांना वहीवर अभ्यास लिहून दिला जातो आणि घरी करा असं सांगितलं जातं. आणि ते जे पालक आहेत ते आपली मुलं शहरात शाळेत जातात म्हणून त्रास घेऊन त्या मुलांचा अभ्यास घेतात आणि म्हणून ती मुलं हुशार असतात. पण आपल्या ग्रामीण भागातल्या शाळेचं पाहिलं तर तसं नसतं. ग्रामीण भागातील पालक हे का सतत कामामध्ये व्यग्र असतात आणि त्यामुळं आम्हाला म्हणजे शाळेतील शिक्षकांना मुलांचा अभ्यास हा घरीच घ्यावा लागतो, आम्ही शाळेतच घ्यावा लागतो. आम्ही काय करतो, मुलांना अभ्यास नावाला देतो की जेणेकरून त्यांनी केला तर ठीक, नाही केला तर ठीक, पण आम्ही शाळेमध्ये मुलांचा अभ्यास घेतो, त्यांची तयारी करून घेतो. पण शहरी शाळेतल्या शाळांमध्ये अशा पद्धतीचं फारसं लक्ष दिलं जात नाही. स्कॉलरशिपला मुलांना बसवतात पण क्लास लावायला सांगतात, पण शहा खेड्यातली मुलं क्लास लावत नाहीत. स्कॉलरशिपला बसवायचं म्हटल्यानंतर खूप मेहनत घ्यावी लागते, पण तिथं ते पा शिक्षक मा पालकांना बोलवून त्यांना सांगतात की या मुलांना अमक्या ठिकाणी त्या क्लासचे नावं वगैरे देतात, त्या शिक्षकांची नावं देतात आणि सांगतात की तुम्ही इथं यांना क्लास लावा. आणि मग ती मुलं नियमितपणे क्लासला तिथं जातात आणि मेरिट लिस्टमध्ये वगैरे येतात. पण आपल्या खेड्यातल्या मुलांचं तसं नसतं. आपल्या खेड्यातल्या मुलांचं काय कराल ते शाळेतच, आणि त्यामुळे काय होतं की शिक्षक जे आहेत त्यांना कामाचा व्याप तर असतोच, पण शा शैक्षणिक गोष्टी सोडून बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं आणि मुलांकडे पण काय एवढं पुरेसा वेळ मिळत नाही. त्यामुळं मुलांचं जी प प्रगती आहे ती थोडीशी तुम्हाला कमीच वाटेल. पण जर तुम्ही पालकांनी आम्हाला सहकार्य केलं, शहरी भागातल्या पालकांसारखं मुलांचा थोडासा, जास्त नको पण अर्धा एक तास जरी अभ्यास घेतलात घरी तरी खूप बरं होईल, त्यांच्या ज्ञानात भर पडेल, त्यांची प्रगती होईल आणि आम्हालाही बरं वाटेल.